जय शिवराय. मित्रांनो, नुकतंच जे लोकसभेचं निवडणुकीचं आकडेवारीचं चित्र बाहेर पडलं, त्याच्यामध्ये मी मगाशी मागे एकदा व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की 35,000च मतं आपल्याला पडलेली आहेत, पण दिसताना असं दिसतंय की जवळपास 45,000 मतं पडलेली आहेत. आणि हे विशेषतः कोणत्या पार्श्वभूमीवर याचा उलगडा दिवसेंदिवस आता होत चाललाय. आणि ती पार्श्वभूमी म्हणजे हिंदू मुसलमान, म्हणजे इम्तियाज जलील निवडून यायला नको या भीतीपायी अनेक लोकांनी मला मतदान करण्याची इच्छा असताना सुद्धा मतदान केलेलं नाहीये. आणि तरी सुद्धा जर 45,000 मतदान कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये होत असेल तर ही गोष्ट दैदिप्यमान यश आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मी मागं जो व्हिडिओ काढला होता आणि थोडी नाराजी व्यक्त केली होती त्याबद्दल मी सर्व मतदारसंघाची दिलगिरी व्यक्त करतो. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं जो काही निर्णय सर्व कार्यकर्ते मिळून घेतील निश्चितच तो निर्णय मान्य करून पुढे नव्या उमेदीने काम करण्याची माझी तयारी आहे. धन्यवाद.